पर्यटकांना भुरळ घालणारे भुदरगड येथील सवतकडा साखळी धबधबे सुशोभीकरण कामाचा आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते उद्या उद्घाटन सोहळा. भुदरगड तालुका अनेक पर्यटन ठिकाणातून साद घालत असतो. अनेक ठिकाणी निसर्गाच्या कुशीत वसलेली असून अशी ठिकाणे पर्यटकांना भुरळ घालत आहेत. त्यापैकीच एक म्हणजे भुदरगड तालुक्यातील अल्पावधीतच नावारूपास आलेला व गोवा, कर्नाटक आदी राज्यातून तसेच महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून लोकांच्या पसंतीस उतरलेले सवतकडा साखळी धबधबे यांचे सुशोभीकरण पूर्ण झाले असून सध्या या ठिकाणी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. जिल्हा नियोजन समिती सदस्य यशवंत उर्फ बाबा नांदेकर यांच्या प्रयत्नातून व आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या फंडातून या ठिकाणाचे सुशोभीकरण पूर्ण झाले असून उद्या शनिवार दिनांक 19 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते या ठिकाणाचे उद्घाटन होणार आहे. यावेळी वन विभाग कोल्हापूर व गारगोटी येथील अधिकारी उपस्थित राहणार आहेत. Live Maharashtra 9, Bhudargad.